खरं विधानसभेच्या वेळेस जर आली असते तर आज सगळी स्थिती बदललेली दिसली असती.
येऊ शकणार नाही बहुतेक.
नाही येऊ
मला असं वाटतं की नाही येऊ शकणार.
एकनाथ शिंदे त्यांच्या हिशोबाने ते गेले, निघून गेले.
महाराष्ट्राचा विकास करायचा असता तर त्यांनी तेव्हाच केला असता जेव्हा त्यांच्याकडे सरकार होतं.
दोघांनी एकत्र आलंच पाहिजे आणि ते
मराठी माणसाला जगायचं असेल तर इथे महाराष्ट्रात तर राहायचं असेल तर दोघांनी एकत्र यावं.
मतभेद आहेत जरा आमच्या धाकट्या बंधूकडे म्हणजे राजकडे.
आले दोघं एकत्र भाऊ तर महाराष्ट्रासाठी चांगलंच होईल.
मला वाटत नाही एकत्र येतील, कारण दोघांची पार्टी वेगळ्या आहेत ना आणि आयडिओलॉजी वेगळी आहे.
उशिरा कळालेलं शहाणपण.
घर स्वच्छ नाही तर घरात घाण असली तर बाहेर स्वच्छ कसं राहील?
पण राज राजने ऐकायला पाहिजे.
मला मराठी माणूस पुढे नेणं एवढं महत्वाचं आहे.
पण मुंबई महानगरपालिका मराठी माणसाच्या ताब्यात मिळावी म्हणून कदाचित ते दोघं जर एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे.
येऊ दे नको येऊ, त्यांच्या मर्जीला.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहता टाइम महाराष्ट्र. सध्या आपण आलेलो आहोत मुलुंड या ठिकाणी. नुकताच raj thackeray यांनी एका मुलाखती दरम्यान महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी तसेच मराठी माणसासाठी माझ्यातील आणि uddhav thackeray यांच्यातील जे वाद आहेत ते किरकोळ आहेत असे म्हणत त्यांच्या पुढे एक युतीचा प्रस्ताव ठेवलेला आहे. यावर आज कामगार सेनेच्या कार्यक्रमातून उद्धव ठाकरेंनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनीही सांगितले की आमच्यातील जे वाद आहेत ते किरकोळ आहेत, ते बाजूला ठेवून आम्ही देखील युतीसाठी एक हात पुढे करत आहोत. पण यावर जनमानसात काय प्रतिक्रिया आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. uddhav thackeray आणि raj thackeray दोघं जण एकत्र येण्याचे संकेत आहेत. राज ठाकरेंनी त्यांच्या एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं की आमच्यातले किरकोळ जे भांडणं आहेत ते बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र यायला तयार आहोत. त्यावर उद्धव साहेबांनीही प्रतिक्रिया दिली की आमच्यातले जे किरकोळ भांडणं होती असं बोललं जाते तेही बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी आम्हीही एकत्र यायला तयार आहोत. तर काय वाटतं, दोघं जण एकत्र येतील खरंच?
खूपच आनंद होतोय. जे व्हायला पाहिजे, खरी ती वेळ चुकलेली आहे. खरं विधानसभेच्या वेळेस जर आली असते तर आज सगळी स्थिती बदललेली दिसली असती, पण काय हरकत नाही.
दोघं पण जर एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास होईल?
नक्की नक्की होईल आणि मराठी आणि मराठी माणूस नक्की पुढे जाईल याची खात्री आहे.
मराठी माणसाच्या हितासाठी आहे.
हो हो नक्की नक्की.
सत्ताधाऱ्यांना हरवू शकतील दोघं जण एकत्र आले तर?
नाही, ते ते सत्ताधाऱ्यांना हरवणं की नाही हे मला महत्वाचं नाही. मला मराठी माणूस पुढे नेणं एवढं महत्वाचं आहे. सत्ताधारी असेल ते काय फार वाईट आहे तर असं म्हणता येणार नाही. त्याची कृती काही चुकीची असेल पण ते आम्ही वाईटच असं म्हणणार नाही. पण हे एकत्र आलं तर सगळं अत्यानंद आहे. खरा मराठी माणूस पुढे जाईल, महाराष्ट्राची प्रगती होईल आणि शिस्त म्हणून महाराष्ट्राला नक्की येईल.
दोघांच्या येणार
दोघांच्या येण्यानं नक्की शिस्त लागेल, खात्री आहे आम्हाला.
मला तर नाही वाटणार की येतील, पण आले पाहिजे अशी आमची पण इच्छा आहे. मराठी माणसांची इच्छा आहे की एकत्र आले तर कदाचित मराठी माणसांची ताकद वाढतील किंवा मराठी जे मतदार आहेत ते एकत्र होऊन कदाचित मुंबईच्या हितासाठी जरा चांगलं होईल असं वाटतं. मुंबई महाराष्ट्राच्या हितासाठी चांगलं होईल.
मराठी माणसं- दोघं जर एकत्र आले, मराठी माणसाचा विचार करून अं, त्यांचा सत्ता स्थापन केली तर सत्ताधाऱ्यांना हरवू शकतील का?
हो, कदाचित मुंबई आपल्याकडेच राहील.
हरवू शकतील.
<laughs>
ओके.
अजून चांगलं वाटेल, म्हणजे जर ते एकत्र आले तर जरा चांगलं वाटेल, आम्हाला पण जरा चांगलं वाटेल. म्हणजे आता सध्या कसं सर्व आपण डिवाइड झालेलो आहे. जेव्हा जेव्हा बाळासाहेब ठाकरे गेले, साहेब गेले, त्यानंतर मग थोडे यांची ताकद पण कमी झाली. त्यानंतर वापस आता एकनाथ शिंदे त्यांच्या हिशोबाने ते गेले, निघून गेले, तर ताकद सध्या शिवसेनेची कमी झाली. पण raj thackeray आणि जर uddhav thackeray एकत्र येतात तर आम्हाला आनंद होईल.
तर दोघांची ताकद अ, एकत्र आल्यावर जास्त होईल.
आता आनंद होईल.
मला सांगता येणार नाही ते. कारण सांगतो, दोघांचे मतभेद आहेत, स्टेबल नाही कोण.
पण आजच raj thackeray यांनी वाचलं ना, आणि उद्धव ठाकरेंनी पण त्याच्यावर सांगितलं का मी पण आमच्यातले मतभेद दूर करायला तयार आहे.
आज मी वाचलं ते व्हिडिओ. होय, मान्य आहे मला ते. हो, मान्य आहे. ठीक आहे, बघूया, झाले तर सगळ्यांचा भाग्य उजळेल.
झालं तर चांगलंच त्यांनी एकत्र यावं.
बरोबर आहे की नाही?
झालं तर चांगलंच आहे ना.
हा, सगळे जर एकत्र आले ना ते तर बरेचसे काही बरं वाटेल आम्हाला जवळजवळ.
पण एकत्र येण्याचे चिन्ह दिसत नाही.
होय होय, पॉझिटिव्ह.
ओके. तुम्हाला काय वाटतं काका?
त्यांनी एकत्र यावं अशी आमची यावं आणि महाराष्ट्राची भरभराट व्हावी आणि
यावं.
अगदी मनापासून, मनापासून.
त्यांना राज्य करता यावं.
आणि दोघं एकत्र आले तर महाराष्ट्रात,
आणि त्यांच्या बाबांनी सांगितलं जाताना की या दोघांना सांभाळून घ्या, बाकीचे काय म्हणतात जाऊ दे, आमच्या आम्ही काय झालं त्यांना सांभाळून घ्या, असं उलट आणि उद्धट उत्तर देतात काही लोक. ते आम-
म्हणजे दोघं एकत्र आल्यावर महाराष्ट्राचा विकास होईल.
हो, नक्की होईल, होईल होईल. कारण त्यांनी चिन्ह निवडले तर बरोबर निवडले, कप आणि ट्रेन अगदी बरोबर आहे. पण ट्रेन जर वेळेवर निघाली तर सगळं व्यवस्थित कार्य होतं, काय जास्त कार्य.
Thank you.
आणि पुन्हा ते गाडीला म्हणजे जी गर्दी असते की नाही, ते ते- ते एका सीटवर तीन तीन तीनच माणसं, आणि मध्ये ते बोगीमध्ये आणि त्या त्या ह्याच्यामध्ये लॉबीमध्ये भरपूर माणसं असतात, ती असतात कामाला करा.
महाविकास अं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं इंजिन
म्हणजे तिकीट आणि पास काढतो ना, एवढी गर्दी का म्हणून? एवढी हाय टेक्नॉलॉजी आहे, एवढ्या फ्रिक्वेन्सी असली पाहिजे गाडीच्या. आणि चहा कशाला पिता तुम्ही? सगळं फॉरेनचं ते पेय आहे, ते आपलं पेय नाहीये. ताटगोळे वगैरे खाय खाय- खायचे, प्यायचे, निरा प्यायची. काय वा- वा- वाईट सवय लावल्यात. नाक्या नाक्यावर सिगरेट तंबाखूची पानाची दुकान आहेत, तेच बंद करू शकतात ते, त्यांच्या राज्याला ते करतील ते.
म्हणजे एकंदरीतच म- महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि
भरभराट होईल हा आपली. जरी टेक्नॉलॉजीमध्ये आणि लँग्वेजमध्ये आपली प्रोफिशियन्सी नसेल ना, की एफिशियन्सी नसेल, कमांड नसेल, तरी ह्या गोष्टी जर केल्या ना, हिटलर टाईप किंवा रेड क्रॉस टाईप, ते सगळं व्यवस्थित होऊन भरभराट होऊन जाईल. का आपण शुगर वगैरे अवलंबून राहायचं? त्यांना राज्य करता आलं का चहावर अवलंबून राहायचं? काय गरज नाही ती. फुकटचा काय पैसा येतो, प- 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 पैसे असतात म्हणून पितो आपण, शरीराला आवश्यक नाहीये.
Thank you.
उद्धव तेच करू शकतात ना, त्यांना राज्य दिलं तर uddhav thackeray, raj thackeray का योग्य आहेत का अयोग्य आहेत?
बरं का, मी जे बोलतोय ना ते पॉझिटिव्ह आहे. दोघांनी एकत्र यावं, समाजामध्ये आपल्या महाराष्ट्राचा चेंजेस पडत होईल
मराठी माणूस तुम्हाला जागवायचा असेल ना, दोघांना एकत्र यायचंय, लक्षात ठेवा.
आणि एकत्र यायचं.
दोघांनी एकत्र आलंच पाहिजे आणि ते राज्य करू शकतात.
हा, मराठी माणसाला जगायचं असेल तर इथे महाराष्ट्रात तर राहायचं असेल तर दोघांनी एकत्र यावं, ही सगळ्यांची इच्छा माझी.
पण तुम्हाला वाटतं का ते दोघं एकत्र येतील?
हो हो हो, येतील म्हणजे काय माहित आहे का, मतभेद आहेत जरा आमच्या धाकट्या बंधूकडे, म्हणजे राजकडे.
येते येते.
ते काय होतं जरा ते इकडे तिकडे उड्या मारतात जास्त, मग ते ते बरं वाटत नाही, त्यांचंच दुःख होत आहे आम्हाला. बरोबर आहे ना? तसं करू नये त्यांनी.
आणि एकत्र आले तर महाराष्ट्राच्या मध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के डेव्हलप होईल लोकांमध्ये आणि दोघांनी हा बघायला मिळेल एकत्रित, म्हणजे नांदणारा, म्हणजे आता ते
एक नवीन महाराष्ट्र बघायला मिळेल.
आणि बहुमुंबई महानगरपालिकेमध्ये नगर नगरसेवक आहेत ना, ते त्यांचेच निवडून येणार ना, शिवसेनेचेच येणार ना.
काय चंडळ चौकाडे चाललेले आहेत ना, हा मग ते नगरसेवक हे ते सगळे निवडून येतील आपले.
एकत्र आले तर फायदा होईल, नाही तर विभागणी झाली तर होय होणार नाही ते.
नाही, मग ते काय बरं वाटत नाही.
हो.
हा, मान्यच नाही मला ते तर. आणि तुमच्यासाठी तर बिलकुलच, म्हणजे कसं, अरे काय चाललंय तेच कळत नाही मला इकडे. ते आता काय चाललंय आपल्याकडे? काल डिकीमध्ये मुलं हात दिसले मला काल व्हिडिओ मधून. अरे मला वाईट वाटलं, एवढं एवढं वाईट वाटलं की काय विचारच नाही.
अं, माझ्या मते जर प्रत्येक महाराष्ट्राच्या माणसाच्या मनात एक आहे की या दोघांनी एकत्र यावं, कारण महाराष्ट्र हिताचं काम करतील आणि मराठी माणसाला जो आज प्रत्येक क्षेत्रात अन्याय चाललाय त्याला वाचा फोडण्याचं काम ही मनसे करते, त्याबरोबर उद्धव ठाकरे साहेबांनी यावं ही सगळ्या म्हणजे मराठी माणसाच्या म्हणजे मनातली इच्छा आहे. आणि खरंच आले दोघं एकत्र भाऊ तर एकदम महाराष्ट्रासाठी चांगलंच होईल ते. मराठी माणसासाठी येतील येतील आशा आहे की यावं.
येतील दोघं जण एकत्र?
आणि पहिले म्हटलं तर जुने जे आपले शिवसैनिक वगैरे आहेत, ज्यात अं, म्हणजे ज्येष्ठ आहेत, त्यांची पण मनापासून इच्छा आहे की या दोघा भावांनी एकत्र यावं आणि नक्कीच यायला पाहिजे.
मला वाटत नाही एकत्र येतील, कारण दोघांची पार्टी वेगळ्या आहेत ना आणि आयडिओलॉजी वेगळी आहे.
पण त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्यातले जे मतभेद आहेत ते बाजूला ठेवायला तयार आहेत, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आम्ही एकत्र दोघांनीही यायला हवं असं अनेक जण म्हणतायत आणि त्यांचीही त्यांचंही असंच म्हणणं आहे.
आणि हम्म, मला नाही वाटत, कारण raj thackeray भाजपच्या जवळ आहे, तर ते शिवसेनेसोबत जाणार नाही बहुतेक.
ओके.
आणि तेवढी आता ताकद राहिलेली नाही शिवसेने.
ते दोघं जण जर एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास होईल का?
विकासाचं सांगता येणार नाही, पण अं, तेवढं काही म्हणजे बळ नाही त्यांच्यामध्ये. एकत्र आलं तरी ते हरू शकतील असं बळ नाही त्यांच्यामध्ये, भाजप आणि राष्ट्रवादीला.
नाही, दोघं जर एकत्र आलं तर चांगलीच गोष्ट आहे. मा- आम्हाला असं वाटतं सर्वसामान्य म्हणून उशिरा कळालेलं शहाणपण.
पण दोघं जर एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास होईल का?
महाराष्ट्राचा विकास करायचा असता तर त्यांनी तेव्हाच केला असता जेव्हा त्यांच्याकडे सरकार होतं. वीस पंचवीस वर्ष यांनी सत्ता भोगलेली आहे. हे ते स्वतःचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून का होईना, पण मुंबई महानगरपालिका मराठी माणसाच्या ताब्यात मिळावी म्हणून कदाचित ते दोघं जर एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे.
मग तेच मराठी माणसाच्या याच्यावर दोघांचं एकत्र येण्याचं कितपत वाटतं तुम्हाला? शंभर टक्के, पंच्याहत्तर टक्के की पन्नास टक्के? की येणारच नाही?
न- नाही, यायलाच पाहिजे त्यांनी, येणं यावं असं सदा सध्या ती परिस्थिती आहे.
पण येतील?
अ, येऊ शकतात.
नाही, बाकी काही नाही. तेच ना, चांगलं आहे ना दोघं एकत्र आले तर. शेवटी भाऊ आहेत आणि दोघं मिळून राजकारण करू शकतात.
दोघं जर एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास होईल का?
होईल ना, होईल होईल नक्की.
होईल होईल.
सत्ताधाऱ्यांना हरवू शकतील?
हो हो हो, हरू शकते.
काय वाटतं तुम्हाला, येतील दोघं एकत्र आले तर विकास होईल का? महा- मराठी
आले तर चांगलं होईल. हो, आणि एक हे मताने राहू दे आणि सगळ्यांचं जनतेचं चांगलं करू दे, ते हीच आमची इच्छा बस.
आणि जर ते एक दोघ जण एकत्र आले तर मराठी माणसाला त्याचा फायदा होईल?
होय होय, कारण काय, आधी आपलं घर स्वच्छ करावं, मग मग अं, परिसर चप- घर स्वच्छ नाही तर घरात घाण असली तर बाहेर स्वच्छ कसं राहील? त्यावेळी दोघे तर एकत्र आले एका विचारात तर पुढे जाऊ शकतात. खरं आहे ना? मताने जाऊ शकतात ना? मग त्यांची मुलं पण त्यांना सपोर्ट करतील ना. दोघे फार म्हणजे त्यांच्या मुलांचे विचार वेगळे येणार, या मुलांचे विचार, ते एकत्र आले तर एका विचाराने पुढे जाऊ शकतील. चार हात असले तर पाचवा हात वर येऊ शकत नाही. खरं आहे ना? हा, आनंद आहे दोघे आले एकत्र. टीव्हीवर पण मी बातम्या ऐकते जरूर, का आपल्याला कळतं पेपरात का सगळं तसं नसतं, टीव्हीवर प्रत्यक्षात कळतं. मी टीव्ही सिरियल बघत नाही, मी फक्त न्यूज बघते. कळलं?
तरी व्यवस्थित झालं असतं. मराठी भाषांचं चांगलंच झालं असतं.
मराठी माणसाचा फायद्याचा आहे raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर?
सगळ्यांची सगळे सगळ्यांचं हो.
ऍक्च्युली मला खरंच माहित नाही याच्यामध्ये. हा, बघा, कोणी पण आला तर आम्हाला आमचं बघायलाच पाहिजे ना. येऊ दे नको येऊ, त्यांच्या मर्जीला काय का नाही.
ओके.
काय पण वाटतं. आता मोदी सर पण आले, काय झालेलं वाढत वाढतच आहे ना. गरीब लोकांचं काय, मिडल क्लासच्या लोकांचं काय, आमचे म्हणजे बघते ना सगळं वातावरण कुठे चेंज आहे.
प्रश्न सुटतील? दोघं जण एकत्र आले तर प्रश्न सुटतील का?
म्हणजे
ज्या काही समस्या आहेत सध्या मराठी माणसाच्या त्या सुटायचं सुटतील त्या दोघांनी एकत्र आल्यामुळे?
आलं की बरं आहे, असं नाही म्हणतो मी. बरं आहे ना, भाऊ भाऊ एक दोन आहे का नाही? उलट चांगलं आहे ना आलं की आम्हाला पण चांगलंच वाटेल, असं काही नाहीये. भांडण करू नका. ते एकत्र आलं तर सगळं एकत्रच होणार ना देश पण.
ओके.
भांडण नको करा, तेच मला म्हणायचं.
येऊ शकणार नाहीत दोघे.
नाही येऊ शकत.
मला असं वाटतं की नाही येऊ शकणार.
राज साहेबां
कारण अं, कारण की ते त्यांचे अलग अलग झालेले आहेत ऑलरेडी, त्याच्यामुळे वितुष्ट आलेले आहे.
पण मराठी माणूस हा एक मुद्दा घेऊन ते दोघं जण एकत्र येऊ शकतात का?
शक्यता तर कमी वाटते.
शक्यता. ओके, तुम्हाला काय वाटतं का?
आले तर चांगलं आहे, पण राज राजने ऐकायला पाहिजे.
त्यांनी सकाळी एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलेलं आहे की मी आमच्यातले वाद सोडायला तयार आहे.
पण
त्याच्यापेक्षा राज साहेबांनी सांगितलंय हा, आणि त्याच्यावर उद्धव साहेबांनी पण प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही आमच्यातले किरकोळ वाद संपवून महाराष्ट्रासाठी एकत्र येऊ यायला तयार आहोत.
उद्धव साहेबांचं, राज साहेब. अच्छा अच्छा. मग उलट चांगलं होईल आले तर, खूप चांगलं होईल, यायची गरज आहे.
पण हे कितपत योग्य म्हणजे खरं आहे, येतील का असं किती वाटतंय?
येतील असं वाटतंय आता.
आता जर आपण पाहिलं की raj thackeray आणि uddhav thackeray या दोघांच्या एकत्र येण्याबद्दल जनमानसांमध्ये अनेक प्रतिक्रिया होत्या. त्यामध्ये अनेकांचे असे म्हणणे होते की raj thackeray आणि uddhav thackeray या दोघांनीही मराठी माणसाच्या हितासाठी किंवा मराठी माणसाच्या अस्मितेसाठी एकत्र यायला हवं. असं सगळं जरी असलं तरी दुसरीकडे raj thackeray आणि uddhav thackeray हे दोघंही वेगवेगळ्या विचारसरणीचे असल्यामुळे ते दोघं जण एकत्र येणे थोडंसं कठीण आहे.
त्यामुळे जनमानसांच्या अशा प्र- प्रतिक्रिया असल्या तरी पण raj thackeray आणि uddhav thackeray जर एकत्र आले तर ते मराठी माणसाच्या फायद्यासाठीच असणार आहे. कॅमेरामन श्रुतीसह मी धनश्री पाठरे, टाइम महाराष्ट्र, मुंबई.